नमस्कार मित्र हो, मी परेश पुन्हा एकदा आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रात बहुप्रचलित असणाऱ्या वटसावित्री व्रताविषयी. महाराष्ट्रासह हे व्रत संपूर्ण भारतात आचरण केले जाते. ह्या उत्तर भारतामध्ये हे व्रत ज्येष्ठ अमावस्येला केले जाते, व्रत आचरण केले जाते आणि दक्षिण भारतात, महाराष्ट्र गुजरातसह दक्षिण भारतात हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेला विवाहित स्त्रिया आचरण करतात. या व्रतामध्ये विवाहित स्त्रिया वडाच्या झाडाजवळ जाऊन सत्यवान सावित्री, यमदेव आणि वटवृक्षाची पूजा करतात. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं व आपल्याला संतती प्राप्त होऊन हा वंश जो आहे तो चिरकालपर्यंत राहावा यासाठी वटवृक्षाची पूजा केली जाते. ह्या व्रतासाठी पूर्वी 3 दिवस उपवास केला जायचा, परंतु आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये किमान वटवृक्षाची पूजा होईपर्यंत उपवास केला जातो. आपणा सर्वांना नेहमी पडणारा प्रश्न की वडाचंच झाड का आणि हे व्रत स्त्रियांनीच का आचरण करायचे, या दोन्ही प्रश्नांचं आध्यात्मिक कारण आणि शास्त्रीय प्रयोजन आपण बघणार आहोत. कारण सनातन धर्मामध्ये कोणतीही गोष्ट शास्त्राशिवाय सांगितलेली नाही. तर त्याचे झाले असे, भगवान शंकरांचे संसारात लक्ष लागेना, तेव्हा देवी पार्वतीने त्यांना वृक्ष होण्याचा शाप दिला. त्यावेळी ते वटवृक्ष झाले. हा वटवृक्ष महाप्रलयात देखील पृथ्वीवर घट्ट पाय रोवून उभा राहिला. याच दिवशी प्रकट स्वरूपात शिवतत्वरूपी लहरी ब्रह्मांडात वास करतात. वटवृक्षाच्या खोडावरील उभ्या छेदात असणाऱ्या सुप्त लहरी या शिवतत्व रूपाला आकृष्ट करून वायुमंडळात प्रसारित करतात. ज्यावेळी वटवृक्षाला सुती धाग्याने गुंडाळले जाते त्यावेळी या शिवतत्वरूपी लहरी आकार धारण करतात. सुती धाग्यातील पृथ्वी व आप या तत्वांच्या संयोगामुळे कर्माला शिवाची जोड प्राप्त होते. शक्ती व शिवरूपी तत्वांच्या संयोगामुळे कर्म साधना बनून त्याचा जीवाला व्यवहारात उपयोग होतो. पुराणकथेनुसार सत्यवानाचे आई वडील हे अंध असल्यामुळे त्यांच्या राज्याचे हरण होते. सत्यवानाचे आयुष्य अवघ्या 1 वर्षाचे शिल्लक आहे असे विवाहाच्या आधीच सावित्रीला नारद मुनी सांगतात. तरी देखील सावित्री सत्यवानाशी विवाह करण्यास तयार होते. विवाहानंतर ती सासू सासऱ्यांची सेवा करत वनामध्ये आपल्या पतीसह आनंदात वास करत असते. ज्यावेळेस 1 वर्ष पूर्ण होण्याचा अवधी जवळ येतो किंवा असं धरा की एक वर्ष पूर्ण होणार असते ज्या दिवशी, त्या दिवशी सावित्री आपल्या पतीबरोबर वनात जाते लाकडे तोडण्यासाठी. लाकडे तोडता तोडता सत्यवानाला मूर्छा येते आणि तो खाली पडतो. यम त्याचे प्राण घेऊन जात असताना सावित्री त्यांच्या मागे मागे जाते. यम तिला परत फिरण्यास सांगतात, परंतु सावित्री काही ऐकत नाही. ही स्त्री काही ऐकत नाही हे बघून यमदेव प्रसन्न होतात की आपल्या पतीसाठी ही तिचं किती प्रेम आहे आणि ती आपल्या मागे येते आहे पतीचे प्राण परत मिळवण्यासाठी. म्हणून ते तिला पती सोडून 3 वर मागण्यास सांगतात. ती आपल्या सासू सासऱ्यांचे डोळे म्हणजे दृष्टी आणि राज्य परत मागते आणि तिसरा वर मागताना ती म्हणते की मला संतती प्राप्त होऊन, मला पुत्र प्राप्त होऊन माझ्या पतीचे जे वंश आहे ते सातत्य टिकावे. गफलतीमध्ये यमदेव तथास्तु म्हणतात आणि त्यांना इच्छा नसतानाही, म्हणजे कारण नियतीच्या चक्रामध्ये फेरफार करण्याची कोणतीही मुभा नसतानाही त्यांनी दिलेल्या वरामुळे त्यांना सत्यवानाचे प्राण परत करावे लागतात आणि ते प्राण सावित्रीला वडाच्या झाडाखाली प्राप्त झाले म्हणून सर्व स्त्रिया वटवृक्षाची पूजा करतात. वटवृक्ष हा खूप जास्त किंवा खूप मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन उत्सर्जित करतो. दिवसातील 20 तासापेक्षा जास्त किंवा कमीत कमी 20 तास हा ऑक्सिजन उत्सर्जित करण्याचे काम करतो. त्याचबरोबर वटवृक्षाचे मुळं, पान, मुळं, साल, पारंबी आणि बऱ्याच गोष्टी वटवृक्षाच्या या आयुर्वेदामध्ये औषधी म्हणून उपयोगात आणल्या जातात. वटवृक्षाचा केशवर्धक म्हणून देखील उपयोग होतो. वटवृक्षाला दीर्घायुष्य प्राप्त असल्यामुळे आणि वृक्ष संवर्धन आणि जतन हा हेतू असल्या या हेतूमुळे भारतीय संस्कृतीत किंवा सनातन संस्कृतीमध्ये वटवृक्षाच्या पूजेचं महत्त्व सांगितलंय आणि ती स्वीकारलेली आहे. वटवृक्षाची पारंबी, फांदी आणि पान यामधून पुन्हा एक नवीन वटवृक्ष निर्माण होतो, म्हणून याला अक्षयवट म्हटले जाते. त्याच्या या कालातीत अस्तित्वामुळे आणि नैसर्गिक गुणधर्माप्रमाणेच आपल्या पतीचे देखील आयुष्य दीर्घायुष्यात परिवर्तित हो आणि वंशवृद्धी देखील त्या प्रमाणात हो, ह्या हेतूने भारतीय स्त्रिया वटवृक्षाची वटसावित्रीच्या दिवशी पूजा करतात. आपणास ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून जरूर कळवा. आपणास वटसावित्रीविषयी अजून काही माहिती असेल तर ती कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. त्याचा आम्हाला नक्कीच फायदा होईल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये वटसावित्रीबद्दल माहिती देताना आम्ही त्याचा जरूर उल्लेख करू. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.